ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. भरधाव वेगाने आलेल्या कारने चौघांना दिलेल्या धडकेत रीमा शंकर ठाकूर वय तेवीस यांचा मृत्यू झाला, तर तिघेजण जखमी झाले आहेत. या प्रकरणी कार चालकाविरोधात तळोजा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तीन एप्रिल रोजी सायंकाळी साडेआठच्या सुमारास एक महिला तिच्या मुलासह उभी होती. यावेळी देवीचा पाडा ते चिंध्रण रोड स्मशानभूमीजवळ ह्युंदाई कंपनीची ओरा कार क्रमांक एम एच शेहेचाळीस सी ई शून्य नऊशे एक वरील चालकाने त्याच्या ताब्यातील कार रहदारीच्या नियमांकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगाने चालवली आणि रस्त्याच्या उजव्या साईडने उभ्या असलेल्या महिला रीमा शंकर ठाकूर व इतरांना धडक दिली. या अपघातात रीमा ठाकूर वय तेवीस राहणार देवीचा पाडा यांचा जागीच मृत्यू झाला, तर नंदिनी मिश्रा वय तीस, दिव्यांश ठाकूर आणि कार्तिक मिश्रा हे तिघेजण जखमी झाले आहेत. अपघातानंतर गाडीवरील कार चालक पळून गेलेला आहे. या प्रकरणी तळोजा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.